देशमुख, सन्माननीय व्यासपीठ, खरं तर दोन हजार चारला मालोजीराजे या भागातून निवडून आले होते आणि आज या भागाने श्री शाहू छत्रपती महाराज यांना तुमच्या आपण सर्वांनी त्यांना आशीर्वाद दिला आणि आज ते kolhapurचे खासदार झाले, त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार मानते. आज आपण इथं ऋतुराज दादा पाटलांच्या प्रचाराच्या निमित्तानं सर्वजण एकत्रित आलेलो आहोत. ऋतुराज दादा हे मन मिळाऊ, सगळ्यांना एकत्रित घेऊन जाणारं आणि अतिशय संयमी असं नेतृत्व आहे. ज्येष्ठांपासून लहानांपर्यंत सगळ्यांना एकत्रित घेऊन जाणारे, सगळ्यांचा विचार करणारे म्हणजे आपले ऋतुराज दादा. मला इथं आवर्जून सांगायचं आहे, ज्यावेळेस महापूर आला तेव्हा आदरणीय श्री सतेज उर्फ bantipatil साहेब, ऋतुराज दादा आणि काँग्रेस पक्षाचे सर्व आपले जी मंडळी आहेत ही सगळी त्या महापुराच्या वेळीस सगळ्या लोकांना घरातून बाहेर काढायला अगदी आपलं घरचं माणूस असल्यासारखं मदत करत होते. त्यानंतर कोविडचा काळ आला. कोविडच्या काळामध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती आहे कशी परिस्थिती होती आणि त्या काळामध्ये सुद्धा kolhapur जिल्ह्यामध्ये आदरणीय श्री सतेज उर्फ bantipatil साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सगळीकडे यंत्रणा अगदी व्यवस्थित राबवली गेली. मला ऋतुराज दादांचं इथं कौतुक करायचं आहे. सरनोबत वाडीचा मुलगा निरंजन शिंदे हा मुलगा जन्मताच अपंग होता आणि त्या मुलाला स्वतः ऋतुराज दादांनी पुण्याला पाठवून त्याचं ऑपरेशन करून घेतलं आणि आज तो मुलगा चालायला लागलाय. ह्याला म्हणायचा आपलेपणा.
त्यांनी निरंजनचं ते हे बघितल्यानंतर आपलेपणाने स्वतः ऋतुराज दादांना ते वाटलं की ह्या मुलगा चालला पाहिजे, असं नेतृत्व पाहिजे आपल्याला. त्यानंतर मनेरमाळ्यामध्ये झेडपीची जी शाळा आहे जिल्हा परिषदची, आज महाराष्ट्रामध्ये ती एक मॉडेल स्कूल म्हणून बंटी साहेब स्कूल ती आहे. म्हणजे आज अनेक शाळा आहेत पण त्या शाळेमध्ये एवढ्या सुविधा नाहीत जेवढ्या त्या शाळेमध्ये सुविधा केलेल्या आहेत. आज सर्वसामान्यांच्या मुलांसाठी विचार करणारे कोण आहेत? ऋतुराज दादा. त्यांनी आज त्या शाळेमध्ये डिजिटल पॅनल्स बसवलेले आहेत, मुलांसाठी खेळण्यासाठी त्यांनी टर्फ केलेला आहे. या सगळ्या सुविधा त्यांनी का केल्या की सर्वसामान्यांच्या मुलांना सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने शिक्षण घेता यावं म्हणून. हे राजर्षी शाहूंचेच विचार आहेत जे त्यांनी पुढे चालवले. शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही, लक्षात ठेवा. आणि आजकालच्या काळामध्ये आधुनिकीकरण हे खूप महत्वाचं आहे आणि तो विचार त्यांनी पुढे नेलेला आहे. आपली पिढी सक्षम व्हावी, चांगली शिकावी, हा त्यांचा उद्देश आहे. तर आपल्याला सगळ्यांना ऋतुराज दादांसारखंच नेतृत्व पाहिजे. इथं माझ्या माता भगिनी आहेत सगळ्या. दिवाळी झाली, झाली काय? दिवाळी झाली ना? ऐकू येत नाही मला. फराळ झाला काय? सोळाशे रुपयाचा तेलाचा डब्बा किती झाला? चोवीसशे रुपये. डाळ ऐंशी रुपयाची, एकशे ऐंशी. चकली करताना ती चकली करून तेलात सोडू का नको असं वाटत होतं. तर आपण बघतोय जीएसटी अठरा टक्क्यापासून अठ्ठावीस टक्क्यापर्यंत जीएसटी लावलेला आहे. साधी साडी जरी घ्यायला गेलो, ब्लाऊज पीस जरी असेल तरी त्या प्रत्येक गोष्टीला जीएसटी आहे. तर तुम्ही महिलांनी सगळ्यांनी विचार केला पाहिजे. मला इथं आवर्जून सांगायचं आहे बंटी साहेब, एकशे आठ अँब्युलन्सची सेवा ही आपल्या काँग्रेसच्या राज्याच्या वेळी, ज्यावेळी आपले पृथ्वीराज बाबा चव्हाण हे मुख्यमंत्री होते, सव्वीस जानेवारी दोन हजार चौदाला सुरू करण्यात आली. म्हणून आज आपल्या सगळ्यांच्या घरात आपल्या काही असा प्रसंग अँब्युलन्स दारात येते. काँग्रेसनी एवढं काम केलेलं आहे, जर सांगायला लागलो तर म्हणजे आणि दोन दिवस लागतील.
माझी महिला भगिनींना विनंती आहे, आपल्याला सुरक्षित राहायचं असेल सगळ्यांना तर आपण कुणाला साथ दिली पाहिजे? ऋतुराज दादांना. आणि तुम्ही सगळ्यांनी वीस तारखेला सगळी हातातली कामं बाजूला ठेवा. पहिल्यांदा काय करायचं? सकाळी पहिल्यांदा लवकर मतदान केंद्रावर जायचं. हाय तर तिथं शारंग दादा आणि प्रमिला वहिनी सगळ्यांना बाहेर काढायला. तर पहिला काय करायचं? सकाळी उठून पहिला मतदानाला जायचं. किती नंबरचं बटन? अजिबात ऐकू येत नाही, भूक लागल्या वाटतं सगळ्यांना. शारंग दादा, चिन्ह काय? चिन्ह काय? हा त्या चिन्हापुढील बटन दाबून आपण ऋतुराज दादांना वीस तारखेला मतदान करायचं आहे. सगळ्यांनी आपल्याला सुरक्षित राहायचं आहे सगळ्यांना. आपण बघतोय कसे अत्याचार चाललेत मुलींच्या वरती. अगदी साडेचार वर्षाच्या मुलीपासून ते मोठ्यांपर्यंत अत्याचार चाललेले आहेत. आपल्याला सुरक्षित राहायचं असेल तर आपल्याला काँग्रेसचं सरकार पाहिजे. हे खूप महत्वाचं आहे, लक्षात ठेवा. तुम्ही सगळ्या महिला भगिनींनी ठरवायचं आहे, विचार करा, कुठल्याही आमिषाला बळी पडू नका, विचार करून मतदान करा. आपण स्वाभिमानी आहोत आणि स्वाभिमान आपला बघा, आपल्यात ताकद किती असते. आपण घरचं काम करतोय करतोय त्यानंतर सगळं आपण काय आपला छोटा व्यवसाय असेल घरगुती ते पण काम करतोय, मुलांना जन्माला घालतोय, मुलं मोठं करतोय. आपल्यात किती ताकद आणि शक्ती आहे, तुम्ही सगळा बदल घडवू शकताय. आणि आपण सगळ्यांनी ऋतुराज दादांच्याच पाठीशी उभा राहायचं आहे आणि ऋतुराज दादांनाच मतदान करायचं आहे. वीस तारखेला सगळ्यांनी घरातून लवकरात लवकर बाहेर पडून दोन नंबर हे बटन दाबून ऋतुराज दादा पाटलांना हा त्या चिन्हापुढील बटन दाबून सगळ्यांनी आपण त्यांना तेवीस तारखेला विजयी करून आपले जे काही बाकीचे हे प्रश्न सोडवण्यासाठी विधानसभेत पाठवायचं आहे. सर्वसामान्यांसाठी उभारणार कोण? ऋतुराज दादा. आणि त्यांनाच आपण सगळ्यांनी मतदान करायचं आहे. सगळ्यांना आदरपूर्वक वागणूक देणारं नेतृत्व म्हणजे ऋतुराज दादा. लहान मुलांचा पण विचार करणार. लहान मुलांना खेळण्यासाठी इथं चौदा क्रीडांगण त्यांनी विकसित केलेली आहेत की सर्वसामान्यांची मुलं या ग्राउंडवर जाऊन खेळू दे आणि खेळल्याशिवाय शारीरिक वाढ होत नाही आपली, हे पण महत्वाचं आहे. आणि ते ओळखून त्यांनी आज इथं चौदा क्रीडांगण विकसित केलेली आहेत. ज्येष्ठांसाठी विरंगुळा केंद्राचं त्यांनी हे केलेलं आहे. आज खरंच ज्येष्ठ मंडळींना घरामध्ये संध्याकाळच्या वेळेला त्यांना कुठंतरी बाहेर जावं, बसावं, आपल्या वयाची लोक तिथं यावी, त्यांची भेट व्हावी, त्यांच्याबरोबर आपलं बोलणं व्हावं, यासाठी विचार करून आदरणीय श्री सतेज उर्फ bantipatil साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हे विरंगुळा केंद्र सुरू करण्यात आलं. ह्याला म्हणायचं सगळ्या घटकांचा विचार करणे आणि सगळ्यांना एकत्रित घेऊन पुढे चालणे. आणि हे कोण करतंय? आपले ऋतुराजदादा पाटील करतात. तर आपण सगळ्यांनी येणाऱ्या वीस तारखेला हात या चिन्हापुढील बटन दाबून आपण ऋतुराज दादांना मतदान करायचं आहे. आज बावड्यात जेव्हा आपण आत येतोय, तुम्ही बघितलं काय किती सुंदर पूर्ण सगळं शस्त्र आणि अस्त्रांसहित आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा असा देखणा, असा भव्य असा पुतळा, ज्यात खरंच शिवाजी महाराज उभे आहेत का काय असा पुतळा उभा केलेला आहे. आणि तो कोणी उभा केलेला आहे? डी वाय पाटील ग्रुपनी उभा केलेला आहे. त्यात संजय भैया असतील, आदरणीय बंटी साहेब असतील आणि ऋतुराज दादांनी स्वतः लक्ष देऊन त्या पुतळ्याचं काम पूर्ण करून घेतलेलं आहे. आपण उभारण्यात विश्वास ठेवतो आणि तेच उभारण्याचंच काम करतो, म्हणूनच आपल्याला ऋतुराज दादा पाहिजे. तर तुम्ही सगळ्यांनी पुन्हा एकदा आठवण करतो, वीस तारखेला, हा नाहीतर कारण नको, जरा स्वयंपाक करायचा आहे, जरा कुकर लावायचा आहे, नको, पहिल्यांदा जायचं मतदानाला सकाळी. शिट्टी तिकडे वाजवायचंय, बंटी साहेब म्हणतात उत्तरमध्ये. तर सगळ्यांनी पहिल्यांदा वीस तारखेला आपण आपली सगळी हातातली कामं बाजूला ठेवा आणि आपण हात या चिन्हापुढील बटन दाबून ऋतुराज दादांना मतदान, भरघोस मतदान करून त्यांना विजयी करूया. आणि आपल्या सगळ्यांच्यासाठी पुन्हा एकदा हे युवा नेतृत्व अगदी थोरांपासून लहानांसाठी आपल्याला कार्य करण्यासाठी आपण ऋतुदादांना संधी देऊया. आणि तुम्हा सगळ्यांची तुमची अगदी मी इथं आपण सर्वजण आलात, माझं मनोगत ऐकून घेतलं त्याबद्दल मी सगळ्यांचे मनापासून आभार मानते. वीस तारीख हात चिन्ह, सकाळी लवकर ऋतुराज दादा.
आला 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 आला. काय झालं?
आजच्या.